हां, हां.
माझ्या मायेच चित्रांग मले भारत दिसते, तिचा उळता पदर मले तिरंगा भासते, तिचा उळता पदर मले तिरंगा भासते, तिच्या कपायाच कुकू अशोक चक्र दिसते, तिच्या कपायाच कुकू अशोक चक्र दिसते, तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते, तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते, तिचं फाटक लुगड त्याले तेतीस ठिगळ, तिचं फाटक लुगड त्याले तेतीस ठिगळ, जणू भारतामधले सगळे परांत वाटते.
हां, हां. हां, हां, क्या बात है, क्या बात है. हां, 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 हां.
एकात्मतेची भावना काय काय गोष्ट आहे ना.
अगदी, अगदी, अगदी. फार सुंदर.
जणू भारतामधले सगळे परांत वाटते, तिचा उळता पदर मले तिरंगा भासते. कवा हिरवीच साडी कवा हिरवीच चोळी, तिचं नेसन पाहून हिरवा भारत वाटते, तिचा उळता पदर मले तिरंगा भासते.
हं, हं. हां, हां. वाह, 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 वाह!